मुंबई पुण्याहून कोकणात जाणारी बहुतांश वाहतूक ही राजापूर तालुक्यातील अनुस्कुरा घाटामार्गे जाते. या घाटात काल सायंकाळी 7च्या सुमारास मोठी दरड कोसळली असून सदरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. आज सकाळपासून दरड काढण्याचे काम सुरू असल्याने राजापूर लांजा तालुक्यातून पुणे तुळजापूरला जाणाऱ्या एसटी बसेस पाचलवरून भुईबावडा मार्गे कोल्हापूरकडे वळवण्यात आल्या आहेत. रस्त्यावर आलेल्या दगडाचा आकार मोठा असल्याने हे दगड ब्लास्ट करून फोडण्यात येणार आहेत. त्यामुळे सदर मार्गावरील वाहतूक सुरळीत होण्यासाठी संपूर्ण दिवस लागू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार पाचलकर यांनी, पाहूयात.
अनुस्कुरा घाट येथे अनुस्कुरा घाटाच्या सुरुवातीलाच एक मोठी दरड कोसळलेली आहे. त्यामुळे हा मार्ग प्रवाशांसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. उद्या दुपारपर्यंत हा मार्ग सुरू होईल असं काही वाटत नाही आहे. तरी प्रवाशांना आवाहन करतो की अनुस्कुरा घाटात मार्गे जे येणारे प्रवासी आहेत त्यांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा. उद्या दुपारपर्यंत घाट सुरू होईल अशी अपेक्षा करतो आम्ही. सध्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी तसेच पोलीस स्टाफ इथं उपस्थित आहे.